नमस्कार. मूल म्हणजे एक कोडं आहे, एक पझल आहे. असं म्हणतात की याचे सगळे वेगवेगळे तुकडे जेव्हा आपण एकत्र करतो त्यावेळेला एक समग्र चित्र तयार होतं. प्रत्येक पालकाला आपल्या मुलाचं हे कोडं सोडवावं लागतं. या कोड्यामध्ये काय असतं, तर असतो त्याचा शारीरिक विकास, त्याची भावनिक समतोलता, त्याचं मानसिक आरोग्य, त्याची शारीरिक क्षमता, त्याचा आहार, त्याचे छंद, कला, आवडीनिवडी, सवयी, संस्कार, विचार, समाजाभिमुखता, संवेदनशीलता. आणि कोणतंही कोडं जर सोडवायचं असेल तर आउट ऑफ the box जाऊन विचार करावा लागतो. कारण कोडं मुळातच कोडं का असतं, कारण ते सहजपणे सोडवता येत नसतं. मुलाचं हे कोडं सोडवताना देखील पालकांना, शिक्षकांना आणि मोठ्या मुलांना खूप साऱ्या प्रश्नांची उत्तरं शोधावी लागतात. आणि ती उत्तरं शोधून ज्या वेळेला आपण त्या पझल्सचे हे तुकडे जोडतो त्यावेळेला एक खूप सुंदर, एक निरोगी मनाने आणि शरीराने असं हे मुलाचं समग्र चित्र उभं राहतं. मुलाला या पद्धतीने वाढवताना किंवा त्याच्याशी डील करताना, त्याच्या प्रश्नांना सामोरं जाताना आपल्याला विशेषतः ज्या तुकड्यांची जास्त गरज आहे हे कोडं सोडवण्यासाठी, हे पझल सोडवण्यासाठी, हे वेगवेगळ्या प्रकारचे तुकडे एकत्र आणण्यासाठी, त्यात सगळ्यात महत्त्वाची आहे ती माया, विश्वास, आपुलकी, जिव्हाळा, संवेदनशीलता. आणि ज्या वेळेला आपण या सगळ्या तुकड्यांना त्या पझलमध्ये लावतो बरोबर, त्यावेळेला मला असं वाटतं की पालकत्वाच्या दृष्टिकोनातून मूल नावाचं कोडं आपल्याला सोडवता येतं. कारण मुलांच्या वर्तनाचे प्रश्न, अभ्यासाचे प्रश्न, त्यांच्या असणाऱ्या सवयींचे प्रश्न, त्यांच्या स्वभावामध्ये आढळून येणारी वेगवेगळी जी व्यक्तिविशिष्टता असते त्याचे प्रश्न, ते ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं ज्या ज्या ठिकाणच्या वेगवेगळ्या अशा तुकड्यांमध्ये आपल्याला सापडतात, ते तुकडे गोळा करणं म्हणजे मुलाचं पझल सोडवणं किंवा मुलाचा एक नकाशा तयार करणं. तुम्ही ऐकलंच असेल की एकदा एका मुलीला नकाशा तयार करायला सांगितला जातो, त्यावेळेला ती छोटीशी मुलगी त्या देशाचा नकाशा त्याचे वेगवेगळे तुकडे जुळवून कसा तयार करेल असा प्रश्न मोठ्या माणसांना पडलेला असतो. पण मुलगी खूप हुशार असते. मुलगी त्याच्या मागच्या बाजूला एका माणसाचं चित्र असतं, त्या माणसाचे डोळे, त्याचे कान, त्याचं नाक, त्याचे बाकीचे सगळे चेहऱ्याचे जे अवयव आहेत त्या सगळ्यांचे तुकडे ती व्यवस्थित जुळवते. आणि जेव्हा माणसाचा चेहरा या बाजूला तिच्याकडे तयार होतो तेव्हा ती ते पझल उलटं करते आणि बरोबर नकाशा तयार झालेला असतो.
पालकांनो, तुमच्या मुलाच्या आयुष्याचं पझल सोडवताना, त्याचे तुकडे नीट जुळवताना ह्या आत्ता ज्या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या सगळ्या गोष्टी त्या पझलमध्ये जर व्यवस्थित लावल्या आणि मुख्य म्हणजे मगाशी सांगितल्याप्रमाणे प्रेम, जिव्हाळा, विश्वास, आपुलकी, संवेदनशीलता, ऐकून घेणं, ह्या सगळ्या गोष्टींचे तुकडे व्यवस्थित जुळवा म्हणजे आपोआप शारीरिक आरोग्य, मानसिक स्वस्थता किंवा भावनिक स्थिरता, त्याच्यानंतर छंद, आवडीनिवडी, अभ्यास, आहार हे सगळं काही आपोआप जुळेल. तेव्हा लक्षात ठेवा की मूल हे एक छोटं माणूस आहे. त्याला जर माणसाचा चेहरा तुम्हाला जुळवता आला तर मुलाचं पझल नक्कीच सोडवाल. धन्यवाद.